नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी आहे. ऑगस्ट आणि सप्टेंबर मध्ये राज्यामध्ये सतरा लाख पंच्याऐंशी हजार सातशे चौदा हेक्टर क्षेत्र अतिवृष्टीमुळे बाधित झाले आहे. यात प्रामुख्याने खरीप शेती पिकाचे नुकसान झाले असून सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग, भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी आणि हळद या पिकांना मोठा फटका बसला आहे. तर मित्रांनो, बाधित पिके सोयाबीन, मका, कापूस, उडीद, तूर, मूग या पिकाचे सर्वाधिक नुकसान झाले आहे. काही ठिकाणी भाजीपाला, फळपिके, बाजरी, ऊस, कांदा, ज्वारी, हळद या पिकांना येथे फटका बसलेला आहे. बाधित जिल्हे, ज्या जिल्ह्यांचं येथे आता सप्टेंबर महिन्यामध्ये येथे आता चालू येथे दोन तीन दिवसामध्ये ज्या शेतकऱ्यांचं येथे नुकसान झालेले आहे असे येथे बाधित जिल्हे या ठिकाणी तुम्ही येथे बघू शकता. नांदेड, वाशिम, यवतमाळ, बुलढाणा, अकोला, सोलापूर, हिंगोली, धाराशिव, परभणी, अमरावती, जळगाव, वर्धा, सांगली, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धुळे, जळगाव, रत्नागिरी, चंद्रपूर, सातारा, नाशिक, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गडचिरोली, रायगड, नागपूर आणि पुणे या सर्व जिल्ह्यांना येथे आता बाधित झालेल्या जिल्ह्यांना अतिवृष्टीचा येथे फटका बसलेला आहे. या सर्व जिल्ह्यांना आता येथे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी शेतकऱ्यांना येथे मदत देण्याचे येथे आश्वासन दिलेले आहे. झालेल्या अतिवृष्टीनंतर काही जिल्ह्यातील पंचनामे पूर्ण होऊन शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात आली आहे. उर्वरित क्षेत्राच्या पंचनाम्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून लवकरच नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत करण्यासाठी शासन स्तरावर उपाययोजना सुरू आहेत, अशी माहिती कृषिमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. तर मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना ऑगस्ट महिन्यात ज्या शेतकऱ्यांची येथे नुकसान भरपाई झाली होती त्या शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना येथे नुकसान भरपाई देण्यात आली, परंतु आता येथे सप्टेंबर महिन्यातसुद्धा येथे आता येथे दोन तीन दिवसात झालेल्या अतिवृष्टी, ढगफुटी सदृश्य पावसामुळे बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये येथे नुकसान भरपाई येथे झालेली आहे. या नुकसान भरपाईचे पंचनामे कृषीमंत्री यांच्यानुसार येथे युद्धपातळीवर येथे पंचनामे येथे सुरू आहे. लवकरच या शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे, अशी ग्वाही कृषीमंत्री दत्तात्रय भरणे यांनी दिलेली आहे. मित्रांनो, आपल्याला ही माहिती नक्की आवडली असेल तर या यूट्यूब चॅनलला आपण नक्की लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया अशाच पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.